खाली हलवित आला लंगोट्या. आता तो लंगोटी घालून असतो तो वाकड्या, तो हातात धरून सोट्या. आता इथे महिला मंडळ बसले, काळजी करू नका, तुमचा मान राखूनच बारी करणार आहे, पण तुम्हाला पण मजा येणार आहे. हा, आता सोट्या म्हणजे काय? तर काठी. नाहीतर बुवांना काहीतरी वेगळं सोट्या वाटायला, परत दुसऱ्या बारीत येऊन बोलतील, हा, बाईला माझा सोट्या दिसला काय? बुवांची सवय मला माहिती आहे, त्यांचा विषय एकच, गंडीवर, बोच्यावर, गांडीवर, सगळं तेच, सगळं तेच. हा, म्हणून काय म्हणाले? खाली हलवित आला लंगोट्या, तो हातात धरून सोट्या. आता बुवांना पण लवकरच काठीची सवय पडणार आहे. बुवांचं पण वय होत आलंय की नाही? होत आले की नाही? म्हणून म्हणाले बघा, काय म्हणायचंय? नंदाचा पोरा हरामखोरा, करुणी चोरी तो कडवा कसा बडाई मारतोय हा मोठ्या, कसा बडाई मारतोय हा मोठ्या. खाली हलवीत आला लंगोट्या, हातात धरून सोट्या. खाली हलवीत आला लंगोट्या, हातात धरून सोट्या.